ऐकोनी वरी निंदा वचना, दुःख न मानिता रघुनंदना, काय बोलिला धर्म वचना, गुमान्यान हितकारी.
असं वायूचं बोलणं समजा ऐकलं भगवान रामचंद्राने आणि बोलून दुःख न मानता त्याचं उत्तर काय द्यायला लागले ती पुढे ऐका.
पुढिल्या स्वधर्म शिकाविते, स्वया धर्माचारते, तया मूर्खाची वंचा वंदिते, सत्यमानी तोची महामूर्ख.
देवाने बोलायला सुरू केलंय, म्हणले दुसऱ्याला धर्म शिकवायचा, चांगलं ज्ञान शिकवायचं ना आपण अधर्मानं वागायचं, त्याला मूर्ख म्हणलं गेलं. म्हणले तूच अधर्मानं वागतो, तुझे संस्कार काय आहेत? असं रामाने त्याला प्रति उत्तर दिलेलं आहे.
माझा बाण भेदिल्या पाठी, सांगतोसी या स्वधर्म गोष्टी, आपुल्या धर्माची राटी, निज दृष्टी न्याळीशिना.
अरे हो, माझा बाण लागल्यापासून कळायला लागलं का हे? आधी नव्हतं का तुला कळत? धर्मानं वागत होतास का? तुला कळलं का? असं रामाने बोलायला सुरू केलं. आणि जिथं भीष्माचार्य शरपंजरी झाले आणि धर्मराजाला आणि त्यांना ज्ञान राजनीती सांगायला सुरू केली, त्या टायमाला द्रौपदी हसली महाराज. <laughs> काय झालं? का हसली? उगच हसली म्हणजे थोडं हसायला म्हणून हसले. उगच हसणारी बाई तू नाही, हसलीस का सांग म्हणले. काय कारण आहे हसण्याचं? कोण? भीष्माचार्य म्हणले. ते म्हणले सांगू का तुम्हाला खरं? म्हणले हो सांगा की, राग तर नाही यायचा, पितामह आहेत तुम्ही. म्हणले नाही येणार राग, सांगा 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 पटकन काय ते. का हसलीस बाई? मला ज्या टायमाला केसाला धरून वडीत सभेत नेलं त्या टायमाला तुम्हीच होतात का भीष्माचार्य तिथं बसलेले? तुम्हीच होतात का? दुसरं कोणी होतं? तिथं सभेत नेऊन माझ्या अंगावरल्या साड्या समध्या वरून काढल्या, तुम्ही होतात का तिथं त्या टायमाला? राजनीती नाही का कळेल त्या टायमाला तुम्हाला? हे उत्तर आहे महाराज त्याचं. असं बोलायला सुरू केलं. बोला.
कन्या भगिनी भ्रातृ पत्नी, कन्या समान या तिन्ही, ते बंधू भार्या ओरुनी, अनुदनी भोगिया.
ए वाई, आपली मुलगी बहीण दोन्हीत काय फरक आहे? नातं सारखंच. आणि आपल्या भावाची बायको धाकली, तिच्यात आणि त्याच्यात काही बदल नाही. धर्मानं वागलास म्हणून बाण मला मारावं लागला. आणि ह्याच्याकरता ऐकावं लागतं रामायण, म्हणजे धर्म कळतो, वागायचंय कसं हे कळतं, मग ऐकावं लागतं. तुम्ही भाग्यवान समजे ऐका, आम्ही येऊत नाही येऊत, पण तुम्ही ऐका म्हणजे तुमचा उद्धार होईल, असं रामाला बोलायला सुरू केले.
तारे सारखी पतिव्रता, तुझा सता सुंदर कांता, का बंधू भार्या अधर्मता, तुका भोगिता झालासी.
ह्याचं उत्तर कोणचं आहे बरं? सुग्रीवानं काय तुझ्यावर उपकार केला आणि मी काय तुझ्यावर उपकार केला, त्याचं उत्तर ते आहे महाराज. अ? तू सुंदर, तुझी पत्नी तारा. आमच्या महाराजांनी मग सांगितलं मला, चार पाच पतिव्रतामध्ये तारेचं नाव आहे नाही का? तिच्यासारखी बरं सौंदर्य कमी का तिला? किती सुंदर आहे, किती सौंदर्य आहे. असे सोडून सख्या भावाची पत्नी. माग काय म्हणतो आता आम्ही सख्खे भाऊ भाऊ नव्हता माग विषय गेला गुरुवारी. सख्या भावाची पत्नी आणि ती आपल्या बहिणीसारखी मुलीसारखी, अधर्म केलास म्हणून बाण मारलाय.
आपली नाटवे अर्धमता, अर्धमा ठेविशी माझे माता, अर्धमाची संसर्गता, भाषा सुदता सुदत्वी.
आपला अंधार दिव्याच्या खाली अंधारच असतो म्हणले काय का? पण आता दिव्याच्या खाली नाही अंधार, हाय अंधार आता बी दिव्याच्या, पण कुठे? वरी. वा, खाली नाही आता. पहिला दिव्याच्या खाली अंधार होता. आपला झाकून ठेवायचा, दुसऱ्याचं उघडं करायचं. मला तसं लागलास काय करायला? रामाचं बोलणं बघा कसं आहे ते, व्यवस्थित आहे. चला.
जे विकास पटिका नित्य निर्मळ, त्याशी भेटताची काजळ, शुद्धता लोपुनी तत्काळ, भाषे सकळ कळिमा.
स्फटिक नावाचा दगड असतो म्हणले, रामाने सांगायला सुरू केले. आणि स्फटिक नावाच्या दगडावर त्याला काजळ ठेवलं तरच त्याला डाग लागतो, तो दिसत बरं का. बाजूला काढायचे त्याच्यात लागतच नाही मारत. त्याच्यावर जर दोरा टाकला ना असा किंवा केस टाकला, खाल्ल्या कडीत पस्तोर भेग दिसती. कशामुळं? ह्यांच्या अधर्मामुळं. कोणाच्या? काजळाच्या आणि त्या दोऱ्याच्या आणि त्या केसाच्या अधर्मामुळं. आणि ते काढलं की जशास तसं अखंड असा तो स्फटिक दिसतो. आणि तसं तुला दिसतंय का तसा मी त्या स्फटिक सारखा, आणि तू त्या काजळासारखा आहेस, म्हणून तुला धर्मच लागलाय समजायला, तुला धर्म काही समजतच नाही. असं रामाने पुन्हा पुन्हा त्याला सुधरून सांगितलं.
स्फटिक काजळे दिसतो का, परी तो कळी मे वेगळा, तेवी पाप पुण्या निराळा, रामाची काळाची मूर्ती.
स्फटिक सारखं असं एकही वस्तू नाही मारत त्याला, कुठलाच डाग जवळ घेत नाही त्याला. किती बी डाग लावायचं तुम्ही समजा, डागच लागत नाही त्याला. काजळ त्याच्या जवळ गेलं, तुम्ही म्हणता मग काजळ वरी टाकल्यावर तर काळ होतच नाही, दिसत तसं. काजळापुरतं ठेवलेला डाग खाल्या कळी पस्तोर भेग दिसती आणि काढलं की जशास तसं दिसतं महाराज. असा आहे तो. तसं तू एक आचरणबद्ध आहेस म्हणून तुला तसं दिसतंय असं बोलते.
नभी डाळिंबा नाही आळू माळू, निळे डोळ्याचे निज बुबळू, तेणे नभ देखती सुनिळा, डोळ्याचे मुळ नभी दिसती.
आकाश किती उंच आहे, आपण वरी पाहिल्याच्या नंतर आपल्याला निळं दिसतंय. निळं कशाने दिसतंय? उंच आहे महाराज बरंच. आणि उंच असल्यामुळे असं पाहिलं की ते उंचीला नजर पुरत नाही म्हणून निळं दिसतंय. एका महाराजांना सांगितलं म्हणजे एका माणसाला म्हणले म्हैसच काही खायना दुसऱ्या जागेवर नेल्याच्या नंतर मग त्याला मग सांगितलं डॉक्टर म्हणलं तुम्ही ह्याला हिरवा चष्मा आणा. त्या म्हशीला तिकडे सव होती ओलं खायचं आणि इकडं आल्यावर टाकायला वाळलं. मग हिरवा चष्मा त्या म्हशीला घातला आणि वैरण टाकली की कडा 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 खायला लागली. ते वाळलेलं दिसायला तिला हिरवं. आणि तसं झालं म्हणले तुमच्या डोळ्याला तसं दिसतंय म्हणले आकाश इथून पाहिल्याच्या नंतर कसं लांबची नजर आहे म्हणून पुरत नाही म्हणून ते निळं दिसतंय. तसं तुला दिसायला दुसऱ्याचा अधर्म आणि आपला अधर्म झाकून ठेवतोस असं पुन्हा पुन्हा भगवंताने त्याचं उत्तर द्यायला सुरू केलं.
तेवी मी रामा नित्य सुधात्मा, तू मज मनसी आधार कर्मा, तुझे छेदावया पाप भ्रमा, गाध महिमा बाणाचा.
आणि तसा मी राम आहे आणि तुझं पाप झालं जास्त आणि ते पाप उतू आलतो वरी फसफसा उतू आलतो. आणि पाप उतू आलं की शेर लवंडाल्याशिवाय राहतच नाही महाराज. आणि त्याच्याकरता बाण मारलाय. आता भगवंतानं एवढं बी केलं बरं का, तरी पण केले कर्म झाले आणि तिची भोगा यांना सुद्धा भोगाव लागणारच आहे. कृष्ण अवतारात बाण कोण हाणणार आहे ह्यांना, ते पुढे निघणारच आहे कथा. त्याला सुद्धा चुकत नाही. आपलं बघा मग कसं आहे बोला.
तुझे अंगी पापाचा दोष, तुझला मी केवी भेटेना सन्मुख, छेदावया तुझे महादोष, बाणा तर्क वंदिला.
तुझ्या असणाऱ्या अंगामध्ये भयंकर पाप आहे म्हणून तुझ्या सन्मुख आलो नाही. तुला कधी भेटणार आहे मी? पाप आहे महाराज, पण समोर यावं लागलं, बसावं लागलं, बोलावं लागलं. आणि मग ह्या बाबाच्या बाणाने ह्याचा उद्धार नाही होणार. जवळ बसला मरत्या समयला आणि भेटला का नाही मग, पण देवालाच कळत नाही काय बोलायला लागले. तुझ्या नामाचा महिमा तुझा न कळो मेघ श्यामा, असं झालं इथं बघा. बोला.
मी विश्वात्मा विश्वतो मुख, साधू संत नित्य सन्मुख, तू पापात्मा नित्य विमुख, बाणे निर्दोष केले तुझा.
मी विश्वाचा आत्मा आहे, जेवढं दिसतंय एवढ्यामध्ये भरून उरलेलो आहे बर का. आणि तुझ्यासारख्या पाप आत्म्याच्या समोर नाही येता साधू संताच्या समोर येतो फक्त, तुझ्यासारख्याच्या समोर येत नाही. त्याचा जर विचार केला तर ह्याच्यात सुद्धा देव आहे महाराज, याच्यात सुद्धा, त्या बल्बात सुद्धा तो भरलेला आहे. त्याच्यातला जर देव गेला तर ते सुद्धा चालत नाही. या उसात त्याच्यात सुद्धा देव आहे. ते म्हणताय विश्वात्मा चैतन्य रूपी चैतन्य समजात भरलेले असा मी पण पापी माणसाच्या समोर येत नाही, सज्जनाच्या घरी येतो असं सांगू लागले.
बाणवंदुनी अंतर्कथा तुझी छेदुनी पापात्मता, कृपेने भेटलो मी आता तुझ तत्वता तारावया.
अ बाण मारला तुला, बाण विंदोनी आकर मता, तुला बाण टाकला, तुझ्या अंगातलं पाप मला छेदायचंय. उदार झाला का नाही? निश्चित उदार झाला महाराज. आता काय राहिलं? बाण लागला आणि त्याला असताना जमिनीवर पाडलं. तुला आता शुद्ध बुद्धी, शुद्ध तुझं शरीर असं करायचं काम मी केलं, असं देवानं त्याच्याशी बोलायला सुरू केलं.
तुझ तारावया हेची कारण, माझ्या सुग्रीवाचा बंधू पूर्ण, तुझ्या चुकवया नरक दारुण, पाप निर्दळ बाण केले.
तुला तारायचे एकच काम केलं मी, माझ्या भक्ताचा सुग्रीवाचा भाऊ आहेस आणि उद्या लोकांनी म्हणून आहे बरं का, सुग्रीवाचा भाऊ वाळून तो नरकात कसं काय गेला वाळी? हो, त्याचा भाऊ होता ना, मग नरकात नाही जाय म्हणून तुला तारलंय, तुझा उद्धार म्हणून केलाय. असं पुन्हा पुन्हा रामानं त्याच्या समोर ते मला तू अधर्मता केलीस, त्याचं उत्तर आहे महाराज एवढे.
शरणागताचा निज बंधू, त्याशी झाली नरक बाधू, हा मदन साये शब्दो बाण्याती शुद्ध केलासे.
शरणांगता शरण्य, माझा शरणांगत असणारा सुग्रीव त्याचा तो भाऊ आहेस असणारा, आणि तुला बाधा नाही झाला पाहिजे, तो नरकाला नाही गेला पाहिजेस, म्हणून तुझा उद्धार करायचं मी काम केलं. कारण सुग्रीवाच्या पाठीशी येईल, सुग्रीवाचा भाऊ होता आणि तो रामाने मारला, नरकाला गेला, म्हणून तुझा उद्धार केलाय. असं पुन्हा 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 सांगणाऱ्या वाचणाऱ्याने हे सांगते वाचते, पण नंबर एकची भक्ती राजा व श्रवण भक्ती आहे तुमची. आम्ही जर कोणकडे बोललो तर ते आमचं समजत जातं. आम्ही ह्याच्यावर नुसतं शून्य अनुसार बी चुकलो तरी आमचं समजत जातं आज केलेलं, पण तुमचं कुठं जात नाही. नवविधा भक्तीपैकी राजा भरताने पाचव्या अध्यायामध्ये सांगितलं नवविधा भक्तीचं कारण आपल्या शक्ती ऐकायला मिळणार आहे. एका एका भक्तीमध्ये नऊ नऊ प्रकार घातले. नऊ नऊ बोला की, नऊ नऊ किती येत नाही कोणाला इकडे बी उजळणी पाठ नाही का? नऊ नऊ 18 किती वेळा नऊ नऊ 81 भाग, 81 भाग केले. का केले भरताने एवढे भाग? कोणाला तरी कोणता तरी भाग जमेलच, म्हणजे फसायचे नाही तर नरकाला जायचे नाही म्हणून केले. बोला.
सांडोनिया विकल्पव्रती, जो जो लागिला मत संगती, तो तो उदरी मी श्री रघुपती, वाळी निश्चिती तुझा.
हा, असं गरजून मोठ्यानं समजायचं समोर बोलायला सुरू केले. तुला विकल्प आलाय, त्या विकल्पातून बाजूला काढण्याकरता मी तुला मारलंय. ते विकल्प संपवायचा आहे आणि विकल्पानं माणसाला बाधा झाल्याशिवाय राहत नाही.
पुढील सूचक बडेदादा पाटील, चला.
चला दादा.
महाराज, तुम्ही जावा तर.